जय शिवराय, जय भीम, जय संविधान. आज माझं सर्व डीजे मालकांना एक विनंती आहे की यापुढे जर तुम्ही ज्या ज्या ठिकाणी डीजे लावणार असाल त्या ठिकाणी जर आदरणीय भुजबळ साहेबांच्या विरोधातलं जर गाणं तुम्ही वाजवणार असाल तर संबंधित डीजे जर फुटले तर त्याची जबाबदारी जे कोणी असतील डीजे मालक त्यांनी घ्यावी, अन्यथा सकल OBC समाजातर्फे राज्यभरामध्ये ज्या ठिकाणी असं गाणं वाजल्या जाईल ते सगळे डीजे फोडले जातील. याला जबाबदार तुम्ही स्वतः असाल. कारण एक तुम्ही डीजे लावताय आणि जर समजा OBC समाजाच्या भावना दुखावण्याचं जर काम तुम्ही करणार असाल तर सर्व डीजे मालकांना माझा विनंती आणि विनंती वजा इशारा आहे की परत जर डीजे फुटले तर ही तुमची जबाबदारी राहील, कारण आम्ही हा अन्याय सहन करून घेणार नाही. आमची कुठल्याही मिरवणुकीला विरोध नाहीये, परंतु जर आमच्या नेत्याविषयी OBC समाजाविषयी जर तुम्ही असे डीजेवर गाणे वाजवणार असाल तर भविष्यात ते डीजे फोडले जातील याची दक्षता घ्या.